शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, <clears throat> आज वार रविवार, दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथं आलेलो आहेत. तर आज मार्केट यार्डमध्ये धना मेथी शेपूची काय आवक झाली आहे याचा आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आज हे बघा, धन्याच्या अशा पद्धतीने आज इथं माल लावून ठेवलेला आहे. <clears throat> आता हा पूर्ण धना आज दररोजच्यापेक्षा थोडी आवक धन्याची कमी दिसते, कारण पाऊस झाल्यामुळं बऱ्याच जणांच्या धना मेथीच्या भाजीचं नुकसान झालं, त्याच्यामुळं आवक जराशी कमी दिसते. अजून काही धना धन्याच्या गाड्या येत आहेत, खाली होत आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर आज धना मेथी शेपूचे <clears throat> LIVE लिलाव आपण अपलोड करत असतो. म्हणून स सर्व शेतकरी बंधूंनो, आपला हा LokBharari Yash Meher हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस शेजारचं जे बेल घंटीचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, <clears throat> आता आपण धन्याची आवक पाहिली आहे, आता मेथीची आवक पाहणार आहोत. तर हे बघा, आता इथं मेथी खाली करायचं काम चालू आहे. तर हे मेथीचे पूर्ण वकलं ह्या बाजूला लावलेले आहेत, तुम्हाला पूर्ण दाखवतोय ग्राउंड फिरून. तर मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका. तसेच आपले हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका, कारण आपलं लाईक केल्याने हा व्हिडिओ ऑटोमॅटिक बाकीच्या लोकांना पण शेअर होतो. म्हणून सर्वांनी शेतकरी बंधूंनी लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या काही कमेंट असतील कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट लिहित जा. तसेच आपल्या व्हिडिओच्या खालच्या बाजूस पिवळ्या पट्टीत एक मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर मित्रांनो, कांदापात पण आलेली दिसतीये. तर हे बघा, तर आज कालच्यापेक्षा धना कमी आहे, तर मेथी पण थोडीशी कमी झालेली दिसते आणि शेपूचा बा शेपू पण थोड्या प्रमाणात एक तीन चार वकलं आलेली दिसत आहेत, अजून गाड्या येत आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा यूट्यूब चॅनल आहे, याचे सबस्क्राईब आपल्याला वीस हजार लवकरात लवकर कंप्लीट करायचे आहेत. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपला हा चॅनल सबस्क्राईब करा. बाकी शहरांना शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका व्हॉट्सॲपला. तर मित्रांनो, असा हा आपला शेतकऱ्यांचा चॅनल आहे, कारण ह्या चॅनल आपण शेतकऱ्यांना घरबसल्या पाहण्यासाठी व्हिडिओ अपलोड करत असतो, जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा व्हावा, जेणेकरून शेतकऱ्यांना आपले जे LIVE लिलाव असतात ते पाहता यावा, म्हणून हा उद्देश या चॅनलचा आहे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबचं टार्गेट आपले वीस हजार आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करायचे आहे. बाकीचे शेतकरी मंडळी, आपली मित्रमंडळी असेल त्यांना पण शेअर करायला सांगा आणि सबस्क्राईब करायला पण सांगा. ते व्हिडिओ लाईक करायला सांगा आणि व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहत जा, जेणेकरून आपला हा व्हिडिओचे कसं होतं, बाजारभाव कुठं कशी क्वालिटी मालाची असते त्याप्रमाणे बाजार कमी जास्त होत असतात. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपला हा चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आता तुम्हाला सर्व ग्राउंड मी फिरून दाखवलं आहे. अशा पद्धतीने आज धन्या मेथीची आणि शेपूची आणि कांदापातीची आवक झालेली आहे. अजून काही माल अजून उतरवायचं काम चालू दिसतंय, अजून गाड्या येत आहेत. तर थोड्याच वेळात आता लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
अठ्ठावीस एक, तीन हजार एक, एकतीस एक, एकावन्न एकावन्न, बत्तीस एक, बत्तीस एक, तेहतीस एक, चौतीस एक, पस्तीस एक, छत्तीस एक, अकरा एकावन्न, सदतीस एक, सदतीस एक, सदतीस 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 सदतीस
सदतीस सदतीस धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
साठ सत्तर, तेराशे एक, तेरा पंचवीस तीस तीस चाळीस एकावन्न साठ पंधराशे पंधरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद सोळाशे सोळा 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 पंचवीस सोळा पंचवीस तीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सतराशे सतरा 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 पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी अठराशे अठराशे एरंडे जुना चला बावीसशे तेवीसशे एकावन्न पंचवीसशे सव्वीस अकरा पंचवीस तीस एकावन्न साठ साठ सत्तर सव्वीस सत्तर सव्वीस सत्तर सव्वीस सत्तर सव्वीस सत्तर ऐंशी नव्वद सत्तावीसशे अकरा सत्तावीस अकरा सत्तावीस अकरा सत्तावीस अकरा
चौदाशे पंधराशे पंचवीस साठ ऐंशी करा.
सत्तावीस अकरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एक बावीस एक बावीस एकावन्न एकावन्न बावीस एकावन्न साठ सत्तर तेवीस एक तेवीस एक तेवीस एक तेवीस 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 एकावन्न तेवीस एकावन्न साठ साठ तेवीस साठ तेवीस साठ संतोष.
मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
तीन हजार एक तीन हजार एक बत्तीस एक तेहतीस एक चौतीस एक अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद चौतीस नव्वद चौतीस नव्वद
चौतीस नव्वद शेपूचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
चौतीस पंचवीस चौतीस पंचवीस चौतीस पंचवीस तीस चाळीस एकावन्न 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 पस्तीस एक पस्तीस एक पस्तीस एक
पस्तीसशे एक शेपूचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा सव्वीस अकरा सव्वीस अकरा सव्वीस अकरा अकरा
सव्वीस अकरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
दोन हजार एक अकरा एकवीस एक अकरा बावीस एक अकरा अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी तेवीस एक अकरा तेवीस अकरा तेवीस पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी तेवीस ऐंशी तेवीस ऐंशी नव्वद चोवीस एक अकरा अकरा पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस एकावन्न साठ सत्तर चोवीस सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद चोवीस नव्वद
एकवीस अकरा कर बावीस अकरा सत्तर अकरा पंचवीस साठ
चोवीस नव्वद मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
बाराशे अकरा सोळा सोळा एकावन्न सोळा एकावन्न एक एकतीस एक एकतीस एक एकतीस एक बाबू दादा चालते की इकडची बघून घे.
एकतीसशे एक शेपूचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
बारा बारा तेराशे तेरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ तेरा साठ सत्तर ऐंशी चौदाशे चौदा एकावन्न साठ पंधराशे पंधरा एकावन्न साठ सत्तर सोळाशे सोळा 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 साठ सोळा साठ सत्तर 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 ऐंशी सोळा ऐंशी साठ सोळा साठ सतराशे अठराशे अठरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर एकोणीसशे अकरा एकावन्न साठ दोन हजार एक अकरा एकावन्न साठ एकवीसशे अकरा एकावन्न साठ बावीसशे अकरा पंचवीस तीस चाळीस साठ सत्तर बावीस सत्तर बावीस
बावीस सत्तर मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकवीस ऐंशी एकवीस ऐंशी एकवीस ऐंशी एकवीस ऐंशी वीस सव्वीसशे सव्वीस सत्तावीसशे सत्तावीसशे सत्तावीसशे
एकवीस ऐंशी मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. सत्तावीसशे एक मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
सत्तर अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक अकरा अठ्ठावीस अकरा पंचवीस एकावन्न एकावन्न अठ्ठावीस एकावन्न बाबू अठ्ठावीस एकावन्न अठ्ठावीस एकावन्न एकावन्न चला अकरा आठशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर आठ सत्तर आठ सत्तर आठ सत्तर नऊशे एक नऊशे एक नऊशे एक अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा निखिल तेराशे एक चौदाशे एक पंधराशे एक अकरा एकावन्न सोळाशे एक सोळा एकावन्न साठ सत्तर सतराशे एक सतरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद अठराशे एक अठरा पंचवीस तीस तीस चाळीस अठरा चाळीस अठरा चाळीस एकावन्न एकावन्न साठ साठ अठरा साठ अठरा सत्तर नव्वद नव्वद अठरा नव्वद
अठ्ठावीसशे एकावन्न मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. अठरा नव्वद मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एकोणीसशे एक अकरा दोन हजार एक अकरा एकावन्न एकवीसशे एक अकरा बावीसशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर तेवीसशे एक अकरा एकावन्न एकावन्न साठ सत्तर तेवीस सत्तर तेवीस सत्तर
तेवीस सत्तर मेथीचा बादी बाजार शंभर गाड्यांसाठी.
पंचवीस एकावन्न साठ चोवीस साठ सत्तर ऐंशी नव्वद पंचवीस एक पंचवीस एक पंचवीस एक
पंचवीसशे एक मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
हजार एक तेराशे एक चौदाशे एक चौदाशे एक अकरा एकावन्न साठ पंधराशे एक पंधराशे एक पंधरा पंधरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सोळाशे एक सोळा पंचवीस सोळा पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर सोळा सत्तर सोळा सत्तर सोळा तेराशे एक तेराशे सत्तर चौदाशे एक चौदा चौदा एकावन्न पंधराशे एक पंधराशे एक पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न साठ साठ पंधरा साठ पंधरा साठ पंधरा साठ बळी
सोळा सत्तर मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. पंधरा साठ मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
पंचवीस पंचवीस
सोळा पंचवीस मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एकावन्न साठ सत्तर ऐंशी बावीसशे एक बावीस बावीस ऐंशी नव्वद तेवीस एक तेवीस एक अकरा पंचवीस पंचवीस तीस चाळीस तेवीस चाळीस तेवीस साठ सत्तर ऐंशी नव्वद चोवीस एक चोवीस एक चोवीस एक चोवीस एक अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद चोवीस नव्वद
चोवीस नव्वद मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
पंधराशे एक पंधरा पंचवीस एकावन्न पंधरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी सोळाशे एक सोळा एकावन्न साठ सत्तर सत्तर सतराशे एक सतराशे एक सतरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर ऐंशी अठराशे एक अठराशे एक अठरा पंचवीस तीस चाळीस
पुढे काय तुला पहिला मादरचोत सत्तर करा, अकरा करा.
अठरा साठ सत्तर एकोणीसशे एक अकरा एकोणीस अकरा
कायला आहे गेला घेता सोड ना तुझ्या आईची तुला नाही
एकोणीस अकरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
बाराशे एक अकरा तेराशे एक तेरा एकावन्न साठ चौदा एक एकावन्न साठ पंधराशे एक पंधरा एकावन्न साठ सत्तर सोळाशे एक सोळा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी सतराशे एक सतराशे एक सतराशे एक सतरा सतरा सतरा
सतरा सतरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
सतराशे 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 एक अकरा अठराशे एक अकरा अठरा अकरा अठरा अकरा
अठरा अकरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा पंचवीस तीस चाळीस एकोणीस चाळीस एकावन्न सत्तर एकोणीस सत्तर
एकोणीस सत्तर मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
सोळाशे एक सोळा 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 पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सतराशे एक सतराशे एक सतरा पंचवीस तीस चाळीस चाळीस एकावन्न साठ अठराशे एक अठरा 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 सतराशे एक पंधरा एकावन्न सतरा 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 सागर दोन हजार अकरा अकरा चौदाशे एक अकरा पंधराशे एक पंधरा एकावन्न एकावन्न साठ सत्तर सोळाशे सोळा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर सतराशे सतरा एकावन्न साठ अठराशे अठरा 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 पंचवीस एकावन्न साठ सत्तर एकोणीसशे एकोणीसशे एकोणीस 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 एकोणीस
अठरा अठरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी. एकोणीस एकोणीस मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
तेराशे चौदाशे एकावन्न साठ पंधराशे पंधरा एकावन्न साठ सोळाशे सोळा पंचवीस एकावन्न साठ सतराशे सतरा एकावन्न एकावन्न
सतरा एकावन्न मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
सोळा एकावन्न साठ सत्तर सतराशे सतरा पंचवीस साठ सतरा साठ सतरा साठ.
सतरा साठ मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
चला एकवीसशे अकरा एकावन्न बावीसशे बावीस एकावन्न साठ सत्तर तेवीसशे अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी चोवीसशे अकरा एकावन्न साठ पंचवीसशे पंचवीसशे पंचवीस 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 पंचवीस
पंचवीस पंचवीस मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एक एकावन्न चोवीसशे एकावन्न साठ चोवीस साठ सत्तर ऐंशी पंचवीसशे अकरा पंचवीस एकावन्न एकावन्न साठ सत्तर पंचवीस सत्तर
पंचवीस सत्तर मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
तेराशे अकरा एकावन्न चौदाशे अकरा पंधराशे पंधरा पंचवीस सोळाशे सोळा पंचवीस तीस चाळीस एकावन्न सोळा एकावन्न साठ सत्तर सतराशे अकरा सतरा अकरा सतरा अकरा
सतरा अकरा मेथीचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एकतीसशे पस्तीसशे छत्तीसशे छत्तीसशे अकरा एकावन्न साठ सदतीसशे अडतीसशे एकोणचाळीसशे अकरा चार हजार एक चार हजार एक चार हजार एक चार हजार एक चार हजार एक
चार हजार एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एक अकरा बत्तीसशे पस्तीसशे छत्तीसशे एकोणचाळीस एकोणचाळीस चार हजार एक अकरा एकावन्न एकावन्न साठ एक्केचाळीसशे एक्केचाळीस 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 बेचाळीस एक बेचाळीस एक बेचाळीस एक त्रेचाळीस एक त्रेचाळीस एक त्रेचाळीस एक
त्रेचाळीसशे एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
चाळीस एक बेचाळीस एक हा त्रेचाळीस एक अकरा पंचवीस पंचवीस त्रेचाळीस पंचवीस त्रेचाळीस पंचवीस त्रेचाळीस पंचवीस
त्रेचाळीस पंचवीस धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
पंचवीस एकावन्न साठ सव्वीस एक अकरा तीन हजार एक अकरा एकतीसशे एक अकरा. अरे काल सत्तेचाळीस रुपये होती. हा, एकतीस एकतीस एकावन्न साठ सत्तर बत्तीस एक बत्तीस एकावन्न तेहतीस एक एकावन्न चौतीस एक चौतीस एक एकावन्न पस्तीस एक एकावन्न एकावन्न साठ पस्तीस साठ छत्तीस एक छत्तीस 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 किरण
छत्तीस छत्तीस धनेचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एक छत्तीस एक छत्तीस एक छत्तीस एक छत्तीस एक
छत्तीसशे एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
चाळीस एक सेहेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस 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 एकावन्न चार नऊशे चार नऊशे एक चार नऊशे एक
सत्तेचाळीस. मला अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस.
चार नऊशे एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा एकावन्न एकावन्न चव्वेचाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी ऐंशी पंचेचाळीस एक पंचेचाळीस एक पंचेचाळीस एकावन्न एकावन्न पंचेचाळीस एकावन्न कोकणी एक हजार एक एक हजार एक अकरा तेरा एक अकरा चार हजार एक चार हजार एक अकरा अकरा चार हजार अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी एक्केचाळीस एक अकरा एकावन्न साठ साठ बेचाळीस एक बेचाळीस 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 बेचाळीस
पंचेचाळीस एकावन्न धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी. बेचाळीस बेचाळीस धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
पंचेचाळीस एक पंचेचाळीस सेहेचाळीस एक सेहेचाळीस सत्तेचाळीस एक सत्तेचाळीस एकावन्न अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस एकावन्न चार नऊशे एक पाच हजार एक शंभर दोनशे तीनशे चारशे पाचशे पाच पाचशे पाच पाचशे पाच पाचशे पाच हजार एक शंभर तीनशे तीनशे चारशे पाचशे पाच पाचशे एक पाच पाचशे एक अकरा एकतीसशे पस्तीसशे एक पस्तीसशे एक पस्तीस एकावन्न छत्तीसशे एक अकरा छत्तीस अकरा पंचवीस एकावन्न साठ साठ छत्तीस साठ छत्तीस साठ छत्तीस साठ छत्तीस साठ
पाच पाचशे धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी. छत्तीस साठ धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एक सत्तावीस एक अकरा अठ्ठावीस एक अकरा एकावन्न साठ एकोणतीस एक अकरा एकोणतीस अकरा एकावन्न तीन हजार एक अकरा एकावन्न एकतीसशे एक अकरा बत्तीसशे एक बत्तीस एकावन्न तेहतीसशे एक तेहतीस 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 तेहतीस
तेहतीस तेहतीस धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा बत्तीस एक पस्तीस एक पस्तीस एक एकावन्न छत्तीस एक एकावन्न सदतीस एक अकरा अडतीस एक अडतीस एक अकरा अडतीस अकरा हा एकावन्न, अडतीस एकावन्न बाबू दादा.
अडतीसशे एक्कावन्न धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
सदतीस एक अकरा एकावन्न साठ साठ सदतीस साठ सदतीस साठ बाबू दादा. एक पंचवीस एकावन्न साठ पंचवीस साठ सत्तर ऐंशी नव्वद सव्वीस एक सव्वीस अकरा पंचवीस सव्वीस वीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सत्तावीस एक सत्तावीस एक अकरा सत्तावीस अकरा सत्तावीस अकरा पंचवीस सत्तावीस पंचवीस सरपंच व्हिडिओ पंचवीस एक पंचवीस एक पंचवीस सव्वीस एक तीन हजार एक अकरा पस्तीस एक पस्तीस एकावन्न पस्तीस एकावन्न पस्तीस एकावन्न पस्तीस एकावन्न सत्तर ऐंशी नव्वद नव्वद.
एकावन्न सत्तर कर, नव्वद कर, देऊन टाक त्याला. सरपंचाला द्या. ऐंशी कर बाबूला. किती?
व्हिडिओ चालू आहे. पस्तीस नव्वद पस्तीस नव्वद छत्तीस एक अकरा छत्तीस अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सदतीस एक सदतीस एक
छत्तीसशे कर. एकावन्न सत्तर कर,
सदतीसशे एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
छत्तीस एक छत्तीस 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 बाबू
ही काय ध्यानात नाही राहत माया.
छत्तीस छत्तीस धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
अकरा छत्तीस एक चार हजार एक अकरा एक्केचाळीस एक अकरा बेचाळीस एक बेचाळीस एक बेचाळीस एक बेचाळीस एक बाबू
कोण आहे बाबू का?
बेचाळीसशे एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
चार हजार एक एक्केचाळीस एक एक्केचाळीस एक अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी एक्केचाळीस ऐंशी बेचाळीस एक बेचाळीस एक अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी बेचाळीस ऐंशी नव्वद बेचाळीस नव्वद
बेचाळीस नव्वद धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
साठ साठ सत्तर छत्तीस एक अकरा पंचवीस एकावन्न एकावन्न साठ सदतीस एक सदतीस एकावन्न साठ अडतीस एक अडतीस एकावन्न साठ
सदतीसशे एकावन्न अडतीसशे एकावन्न पाव तीन चार हजार शंभर कमी.
एकोणचाळीस एक एकोणचाळीस एक एकोणचाळीस एक एकोणचाळीस एक
गणेश एरंडे.
धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एक पस्तीस एक पस्तीस एक पस्तीस एक पस्तीस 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 साठ साठ पस्तीस साठ
पस्तीस साठ धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
हजार एक एकावन्न तीन हजार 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 एकतीस एक एकावन्न, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एकतीस ऐंशी, बत्तीस एक, बत्तीस एक, बत्तीस एकावन्न, साठ, तेहतीस एक, अकरा, एकावन्न, साठ, चौतीस एक, अकरा, चौतीस अकरा, चौतीस अकरा.
चौतीस अकरा धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
बाबू जाधव. पस्तीस एक, पस्तीस एकावन्न, छत्तीस एक, छत्तीस एकावन्न, सदोतीस एक, अडतीस एक, अडतीस, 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 एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एकोणचाळीस एक, एकोणचाळीस, एकावन्न, साठ, साठ, एकोणचाळीस, साठ, एक, चार
एकावन्न, अकरा, एकावन्न, अकरा,
एकोणचाळीस साठ धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
हजार एक, अकरा, अकरा, एक्केचाळीस अकरा, एक्केचाळीस अकरा, एकावन्न, साठ, साठ, बेचाळीस एक,
बेचाळीस एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
बेचाळीस एक, त्रेचाळीस एक, पंचेचाळीस एक, पंचेचाळीस, एकावन्न, साठ, सेहेचाळीस एक, सेहेचाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, सेहेचाळीस, सत्तर, ऐंशी, सत्तेचाळीस एक, अकरा, सत एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, अठ्ठेचाळीस एक, एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, अठ्ठेचाळीस, सत्तर, ऐंशी, चार नऊशे एक, चार नऊशे एक, अकरा, एकावन्न, एकावन्न, चार नऊशे एकावन्न, सत्तर, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद, चार नऊशे नव्वद, चार नऊशे नव्वद, एक, अठ्ठेचाळीस एक, नव्वद, नव्वद, चार नऊशे नव्वद, पाच हजार एक, पाच हजार एक, पाच हजार एक, संतोष.
एकोणचाळीसशे नव्वद धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी. पाच हजार एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
एकतीस एक, अकरा, बत्तीस एक, पस्तीस एक, अकरा, छत्तीस एक, अकरा, एकावन्न, सदतीस एक, अकरा, एकावन्न, अडतीस एक, अकरा, चार हजार एक, अकरा, एकावन्न, साठ, एक्केचाळीस एक, अकरा, एकावन्न, साठ, बेचाळीस एक, अकरा, एकावन्न, एकावन्न, चव्वेचाळीस एक, अकरा, पंचेचाळीस एक, अकरा, एकावन्न, सेहेचाळीस एक, सेहेचाळीस एक, सेहेचाळीस एक.
सेहेचाळीस एक धान्याचा बाजार शंभर गाड्यांसाठी.
शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना, मेथी, शेपू, कांदापात या भाज्यांचे काय लिलाव झाले आहेत याचा आढावा आपण आज घेणार आहोत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर आपण धना, मेथी, शेपूचे लाईव्ह लिलाव घेत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपला हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस शेजारी जे बेल घंटीचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका, कारण ते प्रेस केल्या ते प्रेस केल्यामुळं सर्वांना नोटिफिकेशन सर्वप्रथम त्याच्यामुळे मिळतं.
त्यामुळे ती बेल घंटी ऑन करणे गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher हा याचे सबस्क्राईब आपल्याला वीस हजार करायचे आहेत. हे टार्गेट लवकरात लवकर आपल्याला कंप्लीट करायचे आहे. म्हणून सर्व शेतकरी बंधूं बंधूंनी आपला हा चॅनल सबस्क्राईब करून बाकीच्या शेतकरी बंधूंना पण हे सबस्क्राईब करायला सांगत जा, जेणेकरून आपले हे चॅनल लवकरात लवकर वीस हजाराचा आपल्याला टप्पा गाठवायचा आहे. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूचे काय लिलाव झालेत याचा हे भाव पाहणार आहोत. तर आज धन्याचा उच्चांकी बाजारभाव पाच हजार चारशे शंभर जुड्यांना झाले आहे, म्हणजे एका जोडीला चौपन्न रुपये जोडी अशी झालेली आहे. तर मेथीचा बाजारभाव मेथीचा बाजारभाव साधारण तीन हजार ते चौतीसच्या आसपास झालेला आहे आणि शेपूचा बाजार पण चौतीसशेच्या आसपास शेपूचा बाजारभाव झालेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज लिलाव झालेले आहेत. तर मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलने चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ बाकी बाकीच्या शेतकऱ्यांना शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करून लाईक करायला सांगा. धन्यवाद.